ज्ञानप्राप्तीपूर्वी गौतम केवळ बोधिसत्व होता ज्ञानप्राप्तीनंतर ते बुद्ध झाले बोधिसत्व कोणाला म्हणावे आणि बोधिसत्व म्हणजे काय बुद्ध होण्याचा प्रयत्न करणारा मनुष्य म्हणजे बोधिसत्व बोधिसत्व बुद्ध कसा होतो बोधिसत्व हा क्रमाने जीवनाची स्थित्यंतरे बोधिसत्व राहिला पाहिजे बुद्ध होण्यासाठी बोधिसत्वाने काय केले पाहिजे बोधिसत्व आपल्या जीवनाच्या पहिल्या अवस्थेत मुदिता आनंद प्राप्त करून घेतो सोनार ज्याप्रमाणे चांदीतले कीट काढून टाकतो त्याप्रमाणे बोधिसत्व आपल्यातील अशुद्धता काढून टाकल्यावर असा विचार करू लागतो की प्रथम अविचारी असलेला पण पुढे विचारी बनलेला मनुष्य ढगातून बाहेर पडलेल्या चंद्राप्रमाणे जगाला प्रकाशित करतो हेच जाणत्यावर त्याला आनंद होतो आणि त्याला सर्व प्राणीमात्रांच्या कल्याणाची तीव्र तळमळ लागते जीवनाच्या दुसऱ्या अवस्थेत त्याला विमलता शुद्धता प्राप्त होते यावेळी बोधिसत्वाने कामवासनेचे सर्वच विचार मनातून काढून टाकलेले असतात तो दयाशील होतो तो सर्वांना दया दाखवतो तो लोकांच्या दुर्गुणाची खुशामत करीत नाही किंवा त्यांच्या सद्गुणाविषयी त्यांना नाउमेद करीत नाही जीवनाच्या तिसऱ्या अवस्थेत तो प्रभाकारी अवस्था तेजस्विता प्राप्त करून घेतो यावेळी बोधिसत्वाशी बुद्धी आरशाप्रमाणे स्वच्छ झालेली असते अनात्म व अनित्यता यांच्या सत्याचे त्याला पूर्ण ज्ञान आणि आकलन आलेले असते आता त्याला फक्त सर्वोच्च ज्ञान मिळवण्याची इच्छा असते आणि त्यासाठी तो कशाचाही त्याग करण्यास तयार असतो जीवनाच्या चौथ्या अवस्थेत तो अचिष्मती अग्निप्रमाणे तेजस्वी बुद्धिमत्ता प्राप्त करून घेतो या स्थितीत बोधिसत्व आष्टांगिक मार्ग चतुर्वीद ध्यान चतुर्विध व्यायाम इच्छाशक्ती आणि पंचशील यांच्यावर आपले चित्त केंद्रित करतो जीवनाच्या पाचव्या अवस्थेत तो सुदुर्जया जिंकण्यास कठीण अशी अवस्था प्राप्त करून घेतो सापेक्ष आणि निरपेक्ष यांच्यातील संबंधाचे त्याला पूर्ण ज्ञान होते जीवनाच्या सहाव्या अवस्थेत तो अभिमुखी होती या अवस्थेत पदार्थाची उत्क्रांती आणि तिचे कारण याची बारा निदाने पूर्ण आकलन करण्याची त्याची तयारी झालेली असते आणि अभिमुखी नावाच्या त्या ज्ञानामुळे अविद्येने अंध झालेल्या सर्व प्राणीमात्रांविषयी त्याच्या अंतःकरणात आघात करुणा उत्पन्न होते जीवनाच्या सातव्या अवस्थेत बोधिसत्व दुरंगमा दूर जाणे ही अवस्था प्राप्त करतो बोधिसत्व आता दिक्कलतीत असतो तो अनंताशी एकरूप झालेला असतो तथापि सर्व प्राणीमात्रांविषयी वाटणाऱ्या करुणेमुळे त्याने आपले नामरूप अद्यापही धारण केलेले असते एका बाबतीत मात्र तो इतरांपेक्षा अगदी निराळा असतो कमलपत्रावर ज्याप्रमाणे पाणी ठरत नाही त्याप्रमाणे जगातील वोह हो त्याला चिकटून राहत नाही तो आपल्या सहचरांची तृष्णा शांत करतो परोपकार बुद्धी सहनशीलता व्यवहार चातुर्य शक्ती शांतवृत्ती बुद्धी आणि सर्वश्रेष्ठ प्रज्ञा याची तो जोपासना करतो या अवस्थेत असताना त्याला धर्माचे ज्ञान होते परंतु लोकांना समजेल अशाच रीतीने तो त्याची त्यांना ओळख करून देतो आपण व्यवहार चातुर्याने आणि सहनशीलतेने वागणे पाहिजे हे त्याला कळते लोकांनी त्याला कितीही त्रास दिला तरी तो शांतवृत्तीने तो त्रास सहन करतो कारण केवळ अज्ञानामुळेच लोकांनी त्याच्या हेतूबद्दल गैरसमज करून घेतले आहेत हे त्याच्या कळत असते परंतु त्याचवेळी प्राणीमात्रांचे कल्याण करण्याविषयीचा त्याचा उत्साह येतकिंचितही कमी होत नाही किंवा प्रश्नाकडेही तो पाठ फिरवित नाही म्हणून दुर्दैव त्याला सन्मार्गावरून कधीही च्युत करू शकत नाही जीवनाच्या आठव्या अवस्थेत तो अचल होतो या अचल अवस्थेत बोधिसत्वारा करावे लागणारे सर्व कष्ट संपतात जे जे चांगले आहे ते ते तो स्वाभाविकतःच अनुसरतो तो, तो जी जी गोष्ट करील त्या गोष्टीत तो यशस्वी होतो जीवनाच्या नवव्या अवस्थेत तो साधुमती होतो ज्याने सर्व धर्म किंवा त्यांचे शाखा आणि सर्व दिशा जिंकल्या आहेत आणि त्याचे त्याला पूर्ण आकलन झालेले आहे आणि जो कालातीत होतो अशांची ती ही अवस्था असते जीवनाच्या दहाव्या अवस्थेत तो धर्ममेघ होतो बोधिसत्वाला बुद्धाची दिव्य दृष्टी प्राप्त होते बोधिसत्वही ही दहा सामर्थ्य प्राप्त करून घेतो कारण बुद्ध होण्यास त्यांची आवश्यकता असते बोधिसत्वाची स्थित्यांतरे होत असताना त्याने ही दहा सामर्थ्य मिळविली पाहिजे इतकेच नव्हे तर त्याने दहा पारमितांचाही परिपूर्ण अभ्यास केला पाहिजे एक पारमिता ही जीवनाच्या एका अवस्थेची परिपूर्ती असली पाहिजे पारमितांचा खास व्यासंग पायरी पायरीने केला पाहिजे एका जीवनावस्थेत एकच पारमिता असली पाहिजे एकीचा थोडा अंश आणि दुसरीचा थोडा अंश असे मिश्रण त्यात असता कामा नये अशा प्रकारे बोधिसत्वाची दुहेरी तयारी झाल्यानंतरच तो बुद्ध होतो बुद्ध हा बोधिसत्वाच्या जीवनातील कळस होय बोधिसत्वाच्या या जीवनावस्थांचा किंवा जातकांचा हा सिद्धांत देवांच्या अवतारवादाच्या ब्राह्मणटोक सिद्धांतासारखा वाटतो जातक सिद्धांत हा बुद्धाच्या अत्युच्च शुद्धावस्थेच्या जीवनाचे सार यावर आधारलेला आहे अवतारवादात देवाचे जीवनाची घडण पवित्र असावी अशी अपेक्षा नाही अवतारवादी ब्राह्मणटोक कल्पनेचा अर्थ इतकाच की देव निरनिराळ्या अवतार घेऊन आपल्या भक्ताचे रक्षण करतो मग त्याचे वर्तन अतिशय अशुद्ध आणि अनैतिक असले तरी चालते बुद्ध होण्यासाठी बोधिसत्वाने आवश्यक अशा दहा जीवनावस्थांमधूनच जावे लागते या सिद्धांताला दुसरे कोणत्याही धर्मात तोड नाही दुसरा कोणताही धर्म आपल्या संस्थापकाला असल्या कसोटीला उतरण्याचे आव्हान देत नाही नमोबुद्धाय